नमस्कार माझ्या सर्व ताईंना, Aradhya Marathi रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींना, आत्ता सध्या बाजारामध्ये भरपूर सारा वाटाणा मिळतोय.
चला तर मैत्रिणींनो, आधी अशा प्रकारे आपण आपल्या गॅसवरती ठेवतो आणि
तर घरी आल्यानंतर नेहमी तीच तीच रेसिपी भाजी खाण्यापेक्षा आपण अशी नवीन पद्धतीची जर रेसिपी बनवली तर सगळे देखील आवडीने खातील. अगदी मस्त अशी झटपट होणारी रेसिपी. तर पूर्ण हा व्हिडिओ बघा, म्हणजे मी नेमकी काय रेसिपी बनवली तुम्हाला देखील कळेल. तर या पद्धतीने मी सर्व सर्वप्रथम फ्रीजमधून वाटाणा काढून घेतले आणि तो सोलून घेते. तर मैत्रिणींनो, सगळ्यात किचकट पद्धत म्हणजे यामध्ये मला वाटाणा सोलण्याचा फार कंटाळा येतो. तर मी आता तुमच्याशी बोलता बोलता इथे वाटाणा देखील सोलून घेते आहे. तर एकीकडे आपला वाटाणा स सोलून होतोय. त्याचं थोडंसंच अगदी थोड्याशाच वाटाण्यांमध्ये खूप छान अशी मस्त रेसिपी बनते. आणि इथे मी लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतल्या आहेत. त्यामध्ये मग मस्त हे वाटाण्याचे दाणे जे आहे ते धुवून आणि बारीक करून घेते. तर एकीकडे कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून थोडं जिरे आणि बडीशेप टाकायची. बडीशेपने छान अशी चव येते. कचोरी बनवायची तर त्यासाठी आपल्याला इथे थोडेसे जिरे आणि बडीशेप टाकायचे, थोडं लाल तिखट टाकायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण बारीक केलेलं आहे ते टाकून घेते. ते छान असं परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं अगदी अर्धा चमचा इतकं मीठ पण टाकून घ्यायचं आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर त्यातील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने परतून आणि ते परतून झाल्यानंतर ते खाली उतरून ते थंड होऊ द्यायचे आणि ते थंड होईपर्यंत आपल्याला एकीकडे कणिक भिजवून घ्यायचे. कणिक भिजवून घेते. तर त्यामध्ये मी एक दोन वाटी इतकं कणिक घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ते थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं भि भिजवून घेते ती. आणि छान भिजल्यानंतर थोडं पाच ते दहा मिनटं आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता व्यवस्थित असे कणिक जे आहे ते व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आणि आता मस्त छोटासा गोळा घेऊन आणि तो हातानेच असं व्यवस्थित असा आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये हे जे मिश्रण बनवलेलं आहे ते भरायचे आहे त्याच्यामध्ये. ते बघा या पद्धतीने अगदी थोडंसंच हे मिश्रण, पण त्याच्यापासून अगदी सात ते आठ अशा मस्त कचोऱ्या बनतात. इतकं छान अशी ही रेसिपी होते, अगदी झटपट होते आणि लहान मुलं तर अगदी आवडीने खातात हे. अशी वा जे म्हणजे सारखी सारखी तीच तीच भाजी बनवण्यापेक्षा अशा पद्धतीची जर रेसिपी बनवली तर मुलं देखील आवडीने खातील किंवा बाकीचे सुद्धा सर्वजण आवडीने खातात, अगदी मस्त होते. कारण आता सध्या बाजारामध्ये वाटाणे तर भरपूर भेटत आहेत आणि प्रत्येक बाजारामध्ये ते आणल्याच जातात घरी. तर सारखी सारखी पण तीच तीच भाजी खाण्याचा कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने ते जर नवीन रेसिपी बनवली तर सगळी आवडीने खातात. तर हे बघा, पहिले एक कचोरी लाटून झाली, तसेच मी चार पाच अशा सर्व म्हणजे लाटून घेते आणि त्यानंतर असेच भरून ठेवते. तोपर्यंत एकीकडे तेल पण तापेल. या पद्धतीने मस्त हलक्या हातानेच ते लाटायचे, छान प्रकारे मस्त लाटून घेतले. तर खूप छान अशी मस्त क याच्या कचोऱ्या बनतात. तर कचोरी अथवा तुम्ही पुरी देखील म्हणू शकता, अगदी मस्त आणि छान होतात, खायला पण अगदी छान लागतात. आणि बारीक गॅसवरतीच तळायचे म्हणजे मस्त कडक कडक होतात, म्हणजे नरम पडत नाही बारीक गॅसवरती तळल्यानंतर, आणि खायला पण मस्त क कडक कुरकुरीत लागतात.
तर ह्या पद्धतीनेच मी तळून घेते सर्वच. तर बघ या पद्धतीने मस्त असे सर्वच इथे कचोऱ्या तळून झाले आणि त्यासोबत शेजवान चटणी तर वा अगदी मस्तच.
छान अशा तळून घ्यायच्या बारीक गॅस.
तर नक्की म्हणून तुम्ही देखील बनवून बघा आणि कशी वाटली आपली रेसिपी कमेंटद्वारे कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मैत्रिणींनो चॅनलला एक सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. Thank you सर्वांना.